नमस्कार, मी संध्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं the Mangal stitching ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती बेसिक टू ॲडव्हान्स आरीवर्कचा क्लास घेतला जात आहे, ज्याचाच की आजचा आपला दहावा दिवस आहे. ह्या आधी आपण नऊ क्लास घेतलेले आहेत, ज्याचे व्हिडिओ मी बेसिकपासून आरीवर्कचं काम कशा पद्धतीने करायचं हे पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता ज्यांनी कोणी नवीन चॅनलवरती आला असेल तर त्यांनीसुद्धा तो व्हिडिओ पहिलेपासून बघायचा आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा एकदम फ्रीमध्ये आरीवर्कचं काम करता येईल. आणि पूर्ण डिटेलमध्ये मी सविस्तरपणे स्लोमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे. एक एक पॉईंट पूर्ण मी क्लिअर करत असते. ज्यांना कोणाला आरीवर्क शिकण्याची खूप मनापासून आवड असेल त्यांच्यासाठी हे सुवर्णसंधी आहे. तर तुम्हाला आजचा आपल्या आरीवर्कच्या क्लासमध्ये कोणतं काम शिकायचं आहे बघणार आहोत. आज आपण ह्या पद्धतीचं म्हणजेच गेल्या क्लासमध्ये आपण ह्या पद्धतीचं क्ला काम केलेलं. इथे आपण कट्स पाईपचं काम बघितलेलं आहे गेल्या व्हिडिओमध्ये, त्याआधी आपण हे पूर्ण काम शिकलेलं आहे. आता कट्स पाईप्स कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे गेल्या व्हिडिओमध्ये. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण टिकली कशा प्रकारे स्टिच करायचे ते बघणार आहोत. याला सिक्वेन्स पण बोललं जातं आणि टिकली पण म्हणलं जातं. अशा प्रकारचे मल्टी कलरमध्ये सुद्धा तुम्हाला टिकली भेटून जाईल. ह्या पद्धतीची टिकली असते. आता ह्या टिकलीला कशा प्रकारे स्टिच करायचे ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण जरी थ्रेड घेतलेला आहे, त्याला अशा प्रकारे जाड अशी गाठ मारून घ्यायचं आहे. बोटाला डबल टिबल पेच द्यायचा आहे आणि अशा प्रकारची जाड गाठ आपल्याला इथे मारून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे थ्रेडची गाठ देऊन घ्यायचं आहे. इथे थोडासा एक्स्ट्राचा धागा जो आहे तो कट करून घेते आणि आता हा जो थ्रेड आहे ना तो एकदम टाईट करून घ्यायचा आहे. जी गाठ आहे ती टाईट व्यवस्थित करायचा आहे आणि कशा प्रकारे आपल्याला हा धागा धरायचा आहे ते बघूयात. रिंगवरती मी कापड सेट करून घेतलेला आहे. आता परत आपण इथे अशी गाठ म दोन्ही बोटांमध्ये पकडलेली आहे आणि एका बोटाला आपण राऊंड मारून घेऊन ते आपल्याला खालच्या साईडला हात धरून घ्यायचा आहे. थ्रेड पण मी खाली ठेवलेला आहे, रिंगच्या खाली हे हा थ्रेड ठेवायचा आहे आणि इथे जी लाईन ओढलेली आहे त्यास त्याच लाईनवरती आपल्याला हे सिक्वेन्स म्हणजेच टिकलीचं काम करायचं आहे. आता सुरुवातीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारची एक लाईन ओढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा पहिल्यांदा काम करत असतो तेव्हा आपल्याला सरळ लाईनमध्ये काम होत नाही, त्यासाठी आपण अशी लाईन ओढून घेऊया. पेन्सिलने तुम्हाला अशी एक लाईन ओढायचं आहे. थ्रेड खालच्या साईडला ठेवून आपण जो बोटाला पेच दिलेला आहे तो सुद्धा हात आपल्याला खाली धरायचा आहे आणि उजव्या हाताने आपल्याला इथे मणी स्टिच करायचा आहे, सॉरी सिक्वेन्स स्टिच करायचा आहे. सुई आपली उडेनची असणार आहे, ती सुई पकडायची आहे आणि खालच्या साईडला जो आपला धागा आहे ना तो घ्यायचा आहे. आधी अशा प्रकारे आपण रिंगवरती सिक्वेन्स टाकून घेऊया. तुमचे जे काही टिकली आहेत ना ते रिंगवरती टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला समोरचं काम करण्यासाठी सोपं जाईल. आता नेहमीप्रमाणे इथे आपण पहिला टाका काढायचा आहे. असा पहिला टाका मी काढून घेतलेला आहे. आता त्याचबरोबर जवळच इथे एक छोटासा आपल्याला बारीकसा एकदम छोटा टाका इथे आपल्याला दुसरा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं आपलं जो आरीवर्कचं पुढचं काम आहे ते व्यवस्थित पॅक पॅक राहील, सिक्वेन्स जे आहेत ना व्यवस्थित पॅक राहतील. त्यासाठी आपण नेहमीप्रमाणेच एक टाका नंतर टाकून घेत असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मध्ये तुम्हाला मी पूर्ण ह्याबद्दलचं माहिती सांगितलेली आहे. आता इथे अशा प्रकारचा मी एक टाका समोर ओढून घेतलेला आहे. आता ही जी टिकली आहे ती आपल्याला घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे टिकली कशा प्रकारे घ्यायचं मी तुम्हाला सांगते. आपलं जे होल आहे टिकलीचा त्यावरती सुई धरायचं आहे आणि एका बोटाने अलगद अशी सुई टिकली ओढून घ्यायचं आहे. थोडंसं टिकलीचं काम आहे ना ते थोडंसं अवघडच जातं आहे, कारण का टिकली एक एक टिकली स्टिच करायची असते, त्यामुळे टिकलीला एक एक सुईमध्ये घ्यावं लागेल. जेव्हा आपण एकदा सुईमध्ये जास्त टिकल्या भरतो ना तेव्हा ते टिकल्या चपट्या असतात, ते आपल्याला सुईमधून बाहेर येण्यास थोडंसं प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आपण एक एक टिकली घेऊन स्टिच करूयात. तुम्ही पण नवीन असाल ना तर तुम्ही अशा पद्धतीने कोणतंही काम, मण्यांचं असो कोणतंही काम असो, कट बीट्स कट पाईप्सचा असो, टिकलीचा असो, तुम्ही एक एकच घेऊन स्टिच करायचं आहे. जेव्हा केव्हा आपण नवीन शिकत असतो तेव्हा आपल्याला जास्तीचे मणी लोड करून सुईमध्ये काम करण्याची सवय नसते. त्यामुळे हळूहळू जस जशी आपण प्रॅक्टिस करत जाऊ तसं तसं ते आपल्याला इझी होत जातं आणि प्रत्येक काम आपल्याला जमायला लागतं. त्यामुळे स स्टार्टिंगला आपण जास्त अवघड काम करायचं नाही आहे, थोडं थोडंसं सोप्या कामामधूनच आपल्याला परफेक्ट व्हायचं आहे. त्यासाठी आपण एक एक टिकली घेऊया आणि मग स्टिच करूया. व्हिडिओत एकदम स्लोमध्ये मी तुम्हाला दाखवते. सेम आपण इथे जशा प्रकारे कट्स पाईप, शुगर बीड्स असे स्टिच जसे केले आहे ना तेच तसंच स्टिच करायचं आहे. फक्त इथे आपल्याला टिकलीचा वापर करायचा आहे. एक एक टाका काढायचा आहे आणि त्यामध्ये टिकली जी आहे ना ती अशी सुईमध्ये घ्यायचं आहे. आता मी सुईमध्ये टिकली घेतलेली आहे, बघू शकतात असा जो आपला टाका काढून घेतलेला आहे त्यामध्ये अशी सुई टाकून घेते. मग आता इथे जवळच आपल्याला इथे एक टाका टाकायचा आहे. इथे आपल्याला जास्त एकावर एक आपल्याला आपली जी टिकली आहे ना ती थोडीशी एकावर एक येत असते. आता इथे समोर आणखी टिक टाका टाकून घेतलेला आहे आणि बघू शकतात असे एकावर एक आपली टिकली आलेली आहे. आता मी परत तिसरी टिकली घेतलेली आहे आणि इथे समोर सेम प्रोसेसने मी इथे आपल्याला अशा प्रकारे एक एक टिकली सोडायचं आहे. जो आपला टाका आहे त्यामध्ये एक एक टिकली सोडायचा आहे. इथे समोरच आपल्याला टाका टाकून घ्यायचा आहे. जेव्हा केव्हा आपण टिकली स्टिच करतो त्याच्या समोर एक टाका टाकून लगेच दुसरा टाका काढायचा आहे. मी तुम्हाला अजून जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण का तुम्हाला व्यवस्थित दिसावं, व्यवस्थित समजावं, प्रत्येकाला व्यवस्थित समजून प्रत्येकाने हे काम करावं, त्यासाठी मी पूर्ण व्हिडिओ जे आहेत ना एकदम जवळून आणि स्लोमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हालासुद्धा जे काही मी क्लासमध्ये घेते ते व्यवस्थित दिसावं आणि व्यवस्थित समजावं आणि तुम्हालासुद्धा ते काम नीटनेटकेपणाने करता यावं ह्यासाठी मी प्रयत्न करत असते. तर आजचे इथून जे व्हिडिओ येणार आहेत ते पूर्ण डिटेलमध्येच मी घेणार आहे आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ आवडले असतील तर लाईकसुद्धा नक्की करा. आता अशा प्रकारे आणखी मी टिकली टाकून घेऊन तुम्हाला सेम प्रोसेसने टिकलीचं काम करून दाखवत आहे. तुम्हाला सुद्धा मी जे काही काम क्लासमध्ये करून दाखवते सेम त्याच प्रोसिजरने फॉलो करून ते काम डेली रोजच्या रोज करायचं आहे. आता इथून पुढचे जे व्हिडिओ असणार आहेत ते आपले रेग्युलर येणार आहेत. आपल्या चॅनलवरती मी डेली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असणार आहे. आता इथून जे व्हिडिओ आहेत ते पूर्ण आरीवर्कचे महत्त्वाचेच व्हिडिओ असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला डेलीचे व्हिडिओ बघायचा आहे आणि खूप प्रॅक्टिस करायचं आहे. जे काही क्लासमधलं मध्ये घेतलं जातं त्यापेक्षा थोडंसं आणखी जास्तच काम करायचं आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा परफेक्ट असं काम जमेल. आता इथे एक एक टिकली मी स्टिच करून घेते. अलगद अशी आपल्याला टिकली उचलून घ्यायचं आहे. थोडंसं नवीन असल्यामुळे आपल्याला इथे टिकली उचलायला थोडंसं त्रास होते, त्या जास्त काही घा घाबरायची गरज नाही, कारण का हळूहळू ते कामसुद्धा आपल्याला सोपं वाटायला लागेल. जसजसं आपण प्रयत्न करत जाऊ तसं तसं ते काम सोपं होतं. आता इथे मी मोठा टाका काढून घेतलेला आहे. आणखी मी तुम्हाला रिपीट सांगत आहे, एक टिकली मी घेतली, त्यामध्ये सुईमध्ये टाकली, अशा प्रकारे सुई सरळ पकडायची आहे आणि तिथून अलगद अशी आपल्याला टिकली सोडायची आहे. टाक्यामध्ये टाकली, परत आपण इथे टाका टाकून घेतला आणि वरती काढला. आता परत आपण टिकली घेतलेली आहे आणि सेम त्याच पद्धतीने इथे टाक्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि सेम त्याच प्रोसे प्रोसेसने इथे आपण टाका वरती काढून घेतलेला आहे. मी एक एक टिकली तुम्हाला स्टिच करून दाखवत आहे. आरीवर्कचं काम कसं आहे ना, थोडंसं आपल्याला इथे वेळच लागतो, त्यामुळे आपल्याला वेळ देऊन हे काम करणं खूप गरजेचं आहे. हे काय मशीनचं काम नाही, हे हाताचं काम असल्यामुळे थोडंसं आपल्याला टाईम तर ह्यासाठी द्यावाच लागणार आहे. आता मी ते थोडंसं स्किप करून तुम्हाला दाखवलेलं आहे, कारण का जास्त व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मी थोडंसं स्किप करून दाखवलं. आता अशा प्रकारची जी टिकली आहे ना ती एकमेकांवरती चिटकलेली असते, त्याला आपल्याला अशा प्रकारे एकमेकांना हातावरती घासून बाजूला करायचं आहे. ते अशा बऱ्याचशा टिकल्या एकमेकांवरती चिटकलेल्या असतात, ते आपल्याला तशाच वापरायच्या नाही आहेत. एक एक बाजूला करून एक एक टिकली आपल्याला हाताने स्टिच करायचं आहे.
आता मी इथे परत तुम्हाला एक टिकली स्टिच करून दाखवते. आता आपण इथे एक टिकली घेतलेली आहे, लगेच टाक्यामध्ये ते टिकली टाकून घ्यायचं आहे. सुई ही व्यवस्थित पकडायचं आहे जेणेकरून आपला आपले जे टिकले आहेत ना खाली पडणार नाहीत. आता इथे टाका मी टाकून घेतलेला आहे आणि लगेचच वरती काढून घेते. ह्याच पद्धतीने पूर्ण प्रोसेस आपल्याला सेम करायचा आहे. तुमच्या जास्तीत जास्त लक्षात यावं ह्यासाठी मी जास्त जवळून आणि पूर्ण डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता इथे मी लगेच टाका टाकून घेतला आहे आणि लगेचच टिकली त्यामध्ये टाकली आहे आणि परत ती टिकली आपल्याला टाका काढून घ्यायचा आहे, परत टिकली सोडायचं आहे. सेम प्रोसेसने इथे आपल्याला काम करायचं आहे. जर शुगर बीट्सचं आणि कट्स पाईप असे वेगवेगळे जर तुम्हाला काम जमलं तर हे सुद्धा काम तुम्हाला नक्कीच जमेल. इथे मी टिकली टाकून घेतलेलं आहे. आता लास्टला इथे आपल्याला एन not द्यायचा आहे जेणेकरून हे आपलं पूर्ण काम जे आहे ना व्यवस्थित पॅक होईल, त्यासाठी एन not देणे खूप गरजेचं आहे. आता एन not देण्याचे खूप व्हिडिओ मी ज प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, तर आतासुद्धा मी तुम्हाला आणखी जवळ दाखवते. अशा प्रकारे पहिला टाका काढून घेतलेला आहे, त्यामधून दुसरा टाका मी इथे काढलेला आहे. आता दुसऱ्या टाक्यामध्ये आपल्याला सुई टाकायचा आहे. बघू शकता तिथे जवळून दाखवते. आता जो आपला पहिला टाका आहे ना तो आपल्याला दुसऱ्या टाक्यामधून सेंटरमधून ओढून घ्यायचा आहे आणि खालचा धागा जे आहे ना तो खाली ओढून घ्यायचा आहे. तर आपली इथे एन not set होऊन जाईल, म्हणजेच आपली ही जी स्टिच केलेली आहे ते पूर्णपणे पॅक होऊन जाईल. जर आपण एन not नाही दिली तर हे पूर्ण जरासं जरी खेचलं तरी निघून जाईल, त्यासाठी एन not देणे खूप गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचं आपण सिक्वेन्सचं काम शिकलेलं आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ येत असतात, त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओमध्ये कमेंटसुद्धा नक्की करा. व्हिडिओमध्ये काही अडचणी आल्या असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की विचारा, मी नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कोणती गोष्ट महत्त्वाची वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूयात, बाय बाय.